अरे, टोल प्रशासनाचं करायचं काय? अरे, टोल प्रशासनाचं करायचं काय?
तालुक्यातील, शहरातील तमाम वाहनधारकांनी सार्वजनिक पद्धतीने एक ठराव केलेला आहे. आजपासून, या क्षणापासून इथं कुणीही शिरपूर स्थानिक म्हणून, वाहनधारक म्हणून इथं कुठल्याही प्रकारचा टोल भरणार नाही.
शिरपूर तालुक्यातील वाहनधारकांना टोल शुल्कातून सूट देण्याच्या मागणीबाबत कोणताच निर्णय न होऊ शकल्याने बुधवार दिनांक 26 रोजीपासून शिरपूरकर चारचाकी वाहनधारक टोल भरणार नाहीत असा ठराव करून शिरपूर फर्स्ट संघटनेची मंगळवारी या मोर्चाची सांगता झाली. भर उन्हात पायी मोर्चा नेल्यानंतर अपेक्षित फलनिष्पत्ती न झाल्यामुळे मोर्चेकऱ्यांनी संताप व्यक्त करून टोलवे कंपनीचे धोरण असहकाराचे असल्याचा आरोप केलाय. शिरपूरकर वाहनधारकांना टोल शुल्कातून सवलत द्यावी व महामार्गाची दुरुस्ती करावी अशा प्रमुख मागण्यांसाठी शिरपूर फर्स्ट तर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 11ला बसस्थानकाजवळ चोपडा जीन येथून मोर्चाला सुरुवात झाली. ध्वनिवर्धक ठेवलेली रिक्षा, बैलगाडी, मोर्चेकरी व त्यांच्या मागे चारचाकी वाहने अशा थाटात मोर्चा रामसिंग नगर, आमोदेगाव, महाराणा प्रताप उड्डाण पूल मार्गे महामार्गावरून शिरपूर टोल नाक्यावर नेण्यात आला. महामार्गावर मोर्चा आल्यानंतर पोलिसांनी धुळ्याकडे जाणारी वाहतूक थांबवली. त्यामुळे दहिवद गावापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. टोल नाक्यावर दुचाकी व रोख टोल भरणाऱ्या वाहनांसाठी राखीव मोकळ्या भागात मोर्चेकऱ्यांनी ठिय्या दिला. दरम्यान प्रकल्प व्यवस्थापक कृष्णराव आंदोलनस्थळी येऊन पोहोचलेत. त्यांनी मोर्चेकऱ्यांशी चर्चा करून सुरू असलेल्या कार्यवाहीची माहिती दिली. मात्र ठोस आश्वासन मिळत नसल्याचे पाहून मोर्चातील युवक प्रक्षुब्ध झालेत. त्यांनी उद्यापासून शिरपूरकर टोल भरणार नाहीत असा ठराव मांडून मंजूर करून घेतला. तेथून मोर्चेकरी माघारी फिरले. निरीक्षक के. के. पाटील, सहाय्यक निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक हेमंत खैरनार, महामार्ग पोलीस पथकाचे मुस्तफा मिर्झा व पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मोर्चाला विविध राजकीय पक्ष संघटनांनी पाठिंबा दिला.
शिरपूर तालुक्यातील तमाम वाहनधारकांच्या वतीनं शिरपूर टोल नाक्यावर हजारोच्या संख्येनं वाहनांसह धडक मोर्चा काढण्यात आला. यात प्रमुख मागणी होती की शिरपूर टोल जो 12 वर्षांपासून शिरपूरकरांच्या उरावर बसवला गेलेला आहे, हा टोल नाका माफ व्हावा, यासाठी आज हा मोर्चा काढण्यात आला. महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावा आणि इथं आल्यानंतर ठिय्या झाल्यानंतर कृष्णराव या टोलचे प्रोजेक्ट LC Krishnarao यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील, शहरातील तमाम वाहनधारकांनी सार्वजनिक पद्धतीने एक ठराव केलेला आहे की उद्यापासून नाही, आजपासून, या क्षणापासून इथं कुणीही शिरपूर स्थानिक म्हणून, वाहनधारक म्हणून इथं कुठल्याही प्रकारचा टोल भरणार नाही. इथं 100% आपल्याला टोल माफी मिळाली तरी असं जर झालं तर कृपया आपण इथं टोल भरू नका आणि होत नसेल तर उतरा, दांडा बाजूला करा आणि आपली गाडी पर्यास्त करा. हाच एक मार्ग आपल्याकडे आहे आणि आपण ठराव केलेला आहे. धन्यवाद.